नमस्कार सर्वांना, मी श्रद्धा, श्राहुल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नवरात्रीमधील ना हा पहिला महत्त्वाचा दिवस असतो. खरं तर सगळेच महत्त्वाचे दिवस आहेत, पण खास बायकांसाठी सर्वात पहिला दिवस आहे हा, म्हणजे ललित पंचमी, पाचवी माळ. इथे आईसाहेबांच्या मंदिरामध्ये खूप मोठा छान कार्यक्रम असतो इथे आणि संपूर्ण बायका पहाटे म्हणजे मध्यरात्री 2-3 वाजल्यापासूनच दर्शनाच्या रांगेत असतात आणि हळदी कुंकू असतं खरं तर आजच्या दिवशी मंदिरामध्ये. ताट, त्याच्यासाठी विड्याची पानं, हरभऱ्याची डाळ, साखर, म्हणजे पूर्ण आपलं जे ताट असतं ते संपूर्ण बायका मंदिरामध्ये घेऊन जातात, छान आईसाहेबांचं दर्शन घेतात. आणि म्हणूनच फक्त मी मागच्या वर्षी हे मिस केलं, कारण राघव खूप लहान होता म्हणून मी आईंसोबत नव्हते आले मंदिरामध्ये मागच्या 2 वर्षे आणि हे आता तिसरं वर्ष आहे. सो आम्ही सगळेजण गेलो होतो तिथे. अशा पायरीवरती पाण्याचा सडा टाकायचा असतो. यामागचं मला काही कारण माहिती नाही आहे, पण हे अशा पद्धतीने केलं जातं. आणि त्यानंतर प्रत्येक सुवासिनीला हळदी कुंकू, विडाचं पान, डाळ, साखर असं प्रत्येकीला द्यायचं. आपल्याला भेटतील तेवढ्या बायकांना हळदी कुंकू लावलं जातं. आणि ना मला खरं तर अशा गोष्टींची खूप आवड आहे की काहीतरी वेगळं आपल्या रोजच्या रुटीनमधून ज्या गोष्टी काहीतरी वेगळ्या करता येतील त्या करायचा मी खरंच प्रयत्न करते आणि हे करूनही मला खूप आनंद झाला. हे सगळं झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर साहेबांची तब्येत थोडीशी बिघडल्यासारखी वाटली म्हणून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं त्यांना. आणि लगेचच दुसऱ्या दिवशी आम्ही पुण्याला येणार होतो, कारण त्यांना हॉस्पिटलमध्येच दाखवण्यासाठी. तर पुढे काय काय होतंय हे पाहण्यासाठी व्लॉग पाहायला माझे विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.